नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. तर आपल्या ज्या मित्रांनी बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मार्च महिन्यात जी 652 पदांची परिचारिका म्हणजेच स्टाफ नर्स या पदाची रिक्रुटमेंट झालेली होती, त्या रिक्रुटमेंटमध्ये ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांच्याकरता बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर एक महत्त्वाचे अपडेट देण्यात आलेले आहे. तर अपडेट नक्की काय आहे ते आपण बघूयात. तर मित्रांनो, तो दिवस आलेला आहे ज्या दिवसाची तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत होता. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर सार्वजनिक आरोग्य खात्यामार्फत 652 पदांची परिचारिका म्हणजेच स्टाफ नर्स या संवर्गाची उच्च गुणवत्ताधारक उमेदवारांची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ज्या आपल्या मित्रांची या मेरिट लिस्टमध्ये निवड झालेली आहे त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला याबाबत कळवा, कारण वेळोवेळी तुम्हाला या भरतीबद्दल आपण अपडेट देत आहोत आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. तर ज्या आपल्या मित्रांची बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये परिचारिका या पदावर निवड झालेली आहे त्या सर्वांचे मनापासून अभिनंदन. तर मित्रांनो, आता तुम्हाला या मेरिट लिस्टची PDF file हवी असणार, तर या मेरिट लिस्टची PDF file आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या BMC GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता लगेच तुम्ही व्हिडिओ पूर्ण न बघता अंतिम निवड यादी चेक करायला जाणार आणि तुमचा हा महत्त्वाचा व्हिडिओ बघायचा राहून जाणार. पण जरा थांबा, कारण मेरिट लिस्ट लागल्यानंतरची आता जॉबवर जॉईन होण्याची पुढील प्रोसेस खूप मोठी असणार आहे. म्हणजेच आता तुमची मेडिकल, त्यानंतर पोलीस NOC, त्यानंतर नक्की किती अनामत रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे आणि शेवटी तुम्हाला कोणते हॉस्पिटल किंवा मॅटर्निटी होम जॉईनिंगसाठी मिळणार आहे, अशा सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. तर या माहितीबद्दलचा आपला पुढील व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहोत. इकडे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की परिचारिका पदाकरता अंतिम निवड यादी ही विविध शासन निर्णय, शासन परिपत्रके तसेच बृहन्मुंबई महानगरपालिकेने वेळोवेळी प्रसारित केलेली परिपत्रके व जाहिरातीत नमूद केलेली रिक्त पदे, सामाजिक आरक्षण, समांतर आरक्षण, निवडीचे निकष, अटी व शर्तींनुसार तयार करण्यात आलेली आहे. अंतिम निवड यादीत समावेश असलेला उमेदवार परिचारिका पदभरतीच्या नियुक्तीच्या कोणत्याही टप्प्यावर निवडीचे निकष, अटी व शर्ती व विविध शासन निर्णयानुसार अपात्र आहे असे आढळून आल्यास सदर उमेदवारांची परिचारिका पदासाठी झालेली निवड ही रद्द करण्यात येईल.
यानंतर उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना काय आहे ते आपण बघून. तर अंतिम निवड यादीत निवड झालेल्या उमेदवारांची आस्थापनानिहाय यादी व नियुक्तीच्या पुढील कार्यवाहीबाबतच्या सूचना बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे उमेदवारांनी वेळोवेळी संकेतस्थळ पाहणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या BMC GUIDE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.